Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. वरिष्ठ पातळीवर नेते मंडळी एकत्र आले, मात्र कार्यकर्ते अद्याप एकत्र आले नाहीत. यावर मार्ग म्हणून राज्यभरामध्ये जिल्हा पातळीवर महायुतीचे मेळावे होत आहेत. रायगडचं मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये आज महायुतीचा मेळावा संपन्न झाला. जिल्हाभरातून शेकडो कार्यकर्ते या मेळाव्यात सहभागी झाले होते. भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट तीन पक्ष राज्यात एकत्र असून स्थानिक पातळीवर स्वतंत्र अगर वेगवेगळे लढले याचा थोडा फटका बसला. तसा फटका यापुढे होणाऱ्या निवडणुकांमध्ये बसू नये यासाठी उपस्थित नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेनेचे आमदार, भाजपचे आमदार सुद्धा उपस्थित होते. कर्जतमधून आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड हे उपस्थित होते. मात्र राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी या मेळाव्याला दांडी मारल्याचं दिसून आलं. सुधाकर घारे हे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी करतायत. सुधाकर घारे हे आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं आमदारकीचे प्रमुख दावेदार ठरणार आहेत. त्यामुळेच महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी दांडी मारल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या महायुतीच्या मेळाव्यातून सुधाकर घारे यांनी दांडी मारून आगामी काळामध्ये आपण निवडणूक लढवणार असून त्या दृष्टीनं संकेत देण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. त्यामुळे या मेळाव्याला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर सुद्धा उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे सुद्धा व्यासपीठावर आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळं महायुतीचा मेळावा जरी पार पडला असला तरी कर्जत विधानसभेमध्ये शिवसेनेची युती होऊ शकत नाही असा स्पष्ट संकेत त्यांनी या दांडीतून देण्याचा प्रयत्न विरोधकांना केलाय. VikasNama, कर्जत.